म्हणजे शेती. यवतमाळ जिल्ह्यात चालू खरीप वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जिल्ह्यातील तीनशे बेचाळीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. यावरून लक्षात येईल की शासनाचे किती अक्षम्य दुर्लक्ष या शेतकऱ्यांकडे आहे. शेतमालाला भाव नाही, सततची नापिकी, कर्जबाजारीपणा व नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेल्या शेतमालाच्या व शेतीच्या नुकसानीचे पंचनामे होऊन देखील आतापर्यंत आर्थिक मदतीपासून वंचित आहे. प्रधानमंत्री पीक विमा नाही. जिल्ह्याला तीन मंत्री लाभले असून तरीही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असून ही मोठी शोकांतिका आहे. तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर अतिवृष्टीची व पीक विमा जमा करावा, अन्यथा रस्त्यावर उतरू. शेतकरी नेते मनीष जाधव.
एक सप्टेंबर व दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसला यवतमाळ जिल्ह्यातील सोळाई तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य अतिवृष्टीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये हाहाकार माजला. यवतमाळ जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे, पण दुर्दैवाने या सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीची नैसर्गिक आपत्तीची मदत अद्यापपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होणे बाकी आहे. यवतमाळ जिल्ह्यात चालू खरीप हंगामामध्ये तीनशे बेचाळीस शेतकऱ्यांनी आर्थिक नैराश्यात येऊन आपले जीवन संपविलेले आहे. निवडणुकीच्या काळामध्ये आश्वासनाची खैरात देऊन शेतकऱ्यांचा मताचा जोगवा पदरात पाडून महासत्तेत बसलेल्या या महायुती शासनाने शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणं पुसून त्यांचा विश्वासघात केलेला आहे. आज यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी प्रचंड आर्थिक विवंचनेत आहे. शेतमालाला भाव नाही आहे. सततची नापिकी, कर्जबाजारीपणामुळे शेतकरी प्रचंड मानसिकरित्या खचलेला आहे. मी आपल्या माध्यमातून राज्य शासनाकडे स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून मागणी करतो की त्यांनी तात्काळ या नैसर्गिक आपत्तीची एस डी आर एफची मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करून शेतकऱ्यांना ही मदत देण्यात यावी.